हा.
आज सुदुंबऱ्याचा उरूस होता, तर आम्ही उरसाला गेलो होतो. एन्जॉय केला, खरेदी केली, खाऊन पिऊन आलं. काय काय खाल्लं ए थांब. ह्या काही तिथं गेल्यावर भेळ खाल्ली, सुकी भेळ, ओली भेळ, अं, कच्ची दाबेली, अजून मंचुरियन, ओलं Manchurian, Ice cream खाल्ली.
ice cream.
हो काही केवढ्या रेवड्या काय काय म्हणतात ही चिक्की शेंगदाणाची खरेदी. लांबून दाखव, लांबून हो मागं तिकडं. हो काही आणलंय रेवड्या, कुणाला कुणाला आवडत्यात, कुणाला पसंत है गोडी,
ए, दाखव त्याला आहे तिला.
एकदम झक्कास खायला मस्त गोड गोड आणले, गोड धोड. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते अजून, हो काही खरेदी केली. हे ही फॅन काय म्हणतात गेला, Pan fry, pan fry.
Pan fry.
काही कढई भाज्या बिजा बनवायला मस्त, तेल कमी लागतं, करपत नाही, काय नाही, घासायला पण एकदम सोपं. किती चकमकीत आहे बघा असलं हे भांडे, दिसायला काळं पण वापर त्याचा. ए इथं चांगलं नाही निघलं, काहीतरी निघलं ग बाई, काय झालं की बघ, का घासताना बघून आणायला लागते ग बाई, डोळ्यात गेलं होतं काय तर आमच्या तिथं.
तर तिथं पण.
हम्म, बघितलंच नाही नीटवानी, पण ही छान आहे, इतकं भारी
कलर आहे त्याचा, पेंट आहे.
पटापट स्वयंपाक होते बघा ह्याच्यात, असं गरम व्हायला बी वेळ लागत नाही.
आता बाकीचं दाखव, ते दाखवते.
अजून हो काही काय काय आणलं बघितलं का? हो काही ही आणलंय आपलं काही पण घरच्या घरी पटापट वाटाघाटी करायला, लाईट नसली किंवा काय. ही नवीन मिक्सर निघाला बरं का आता हे.
अगं
हां हो काय असं लावायचं,
दाखवलं नाही.
असं लावायचं हे आणि असं करायचं का.
खाली ठेवायचं असतं, वर नसतंय.
काळी ठेव का वरीच.
हम्म.
कोथिंबीर, अद्रक.
हे मिक्सर अद्रक कांदा फिंदा कापून घ्यायचा म्हणलं ना, असं कांद्याचं झंझट वर दाखव, कांद्याचं झंझट घेत बसायचं नाही, डोळ्याला पाणी गाळत बसायची गरज नाही. आता ऑटोमॅटिक यंत्र निघाले, याच्यात कांदा टाकला बुकनाच त्या कांद्याचा. हाय का नाही चांगली भारी आयडिया? मग असं डोकं चालवायला पाहिजे.
हा.
आता हे झालं का, आता इकडे येऊ द्या, इकडे येऊ द्या, काय काय इकडे ही बारदाना बघू द्या जरा, ही महत्वाचा बारदाना आहे, त्याच्यापेक्षा ही महत्वाचा बारदाना. ही कशाचं राहिलं, ही
त्याचंच आहे, मिक्सरचं आहे.
मिक्सरचं राहिलं, जाळी आहे बरं का कशाची तर माहीत नाही.
कशाचं जर हाय राहू दे, ठेव.
ही काय अब्रू,
त्याला शार्पनर पण आहे, हे बघ.
पेन्सिल. पेन्सिल.
अब्रू इज्जतीचा कचरा आहे काही, ही इज्जतीचा कचरा ही मेन पाहिजे पहिलं अब्रू.
आयब्रो.
शार्पनर पण आहे.
ही
खेकडा.
खेकडा.
खेकडा, बाय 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 कानातल्या तिथं इकडे आण गं, तुला नाही दाखवून होत.
दाखव की नीट.
मी दाखवते.
हो काही भारी भारी खेकडे आणल्यात. आता काय कवा लावावं एवढे खेकडे न काय. हो काही इतक्या सुंदर वस्तू होत्या तिथं उरसात.
आज तू माझं ते डान्स बिन्स असल्यावर मला हे कानातलं लावायला देशाल ना?
वा
आ
लई होत्या त्या बाई सुंदर खरंच.
लई भारी.
हां,
हो का इतके भारी आहे ना.
माझा डान्स असल्यावर होय कानातलं लावायला देशाल ना?
हो का ही काय हे हे काय ग
हे बांगड्याच मला लई शोभालत्या ग.
ब्रेसलेट
ब्रेसलेट.
दीपा, ए दीपा,
हा किती काय?
थांब
दीपड
हे काय
हां,
बांगड्याच लई शोभालत्या.
बरं तुम्ही सारखा जरा थोडंसं.
कितीला ग?
हं.
हे ब्रेसलेट बरं का.
माझं आहे,
हं.
दे ना,
आईने दिलंय घेतलंय.
आणि हो का ही कानातलं.
दे ग मला एक.
वीसला फक्त वीस.
हं.
अगं इतकी भारी छान छान सुंदर खरेदी केल्यात पूर्व्याने बी,
छान आहे ग कलर, मस्त दिसते.
हं.
पोरीने पण खरेदी छान छान केली हो काही.
हं.
आता ही काय लय महागाची नाही बरं का, छान छान स्वस्त, दहा रुपये वीस रुपये.
एक हे दाखव.
हं.
तरी
हो का ही ए उजीर सोड की बायजाबाई,
हे का हे आईकड होत्या की क्लिपा, हे आईकड होत्या की क्लिपा.
राहू दे.
बायजाबाई उजीर सोड. हो का ही हे
हम्म, छान आहे.
हे क्लिप दाखव.
किल्पा माझ्या
सेम टू सेम कशाला आणायचं ग तुम्ही दोघींनी?
आईनेच घेतलं, वेगळे कलरचेच नव्हते, असलंच होतं.
हे ही आता सोन्याचं कानातलं असून ही कशाला घालायचं ग बाई. ओके गळ्यातली साखळी.
आता बंद करून ठेवते हे.
हो का ही हे काही
आ तू बंद करून ठेवू का हे?
हम्म, ठेव त्या बॉक्सात पॅक कर.
हा थांबा.
क्लिप काय म्हणतात बेल्ट.
अरे झाकण कसलंय.
हो काय घड्याळ पूर्व्याची हाऊस बरं का ही.
हिच्या हातात पण आहे बघ.
दाखव की मग इकडं कशाला ठेवलं इथे, ते हातातलं दे इकडं.
हा हे आई मी माझ्या हातात घातलं.
हा हो काही हो काही ही शायनिंग पूर्व्याची आजकालची ही तुटायचं काय दोन दिवस बी जायचं नाही, पण शायनिंग
हो,
आ तू हे बंद
शायनिंग करायला काय हरकत आहे का, दोन दिवस का होईना पण. हो का ही शायनिंग असली जगमग
हं.
हे का बंद केलं हे?
जगमग हालत राहतं ही चलताना मग.
आणि चालू कसं करायचं सांगू का?
हं.
हो काही अशी खरेदी.
राहू दे ते तसं तेवढं जोरात दाबत नको
असं
हो का ही चालू आहे बरं का घड्याळ, ही घड्याळ चालू आहे सगळं.
जाऊ, तुला कोण सांगते का?
इथं एक ब्रेसलेट, तिथं तुझं दाखव की ब्रेसलेट. हो का मला तर ही लई आवडलं, माझ्याच हातात घालून फिरावं का का वाटायला मला.
हं.
हे लई छान आहे ही.
कोणचं?
ही बाकीचं मला इतर कुदरू मुदरू नाही आवडलं.
आणि हे
हं.
इथे खाय बघ ही बी ब्रेसलेट ही लई भारी बरं का.
हं.
पंख काय चांदण्या चांदण्या स्टार इतकं छान वाटायला, मलाच हातात घालू वाटायला.
स्टार.
बाकी मला काय नाही आवडलं, पण मला ही ब्रेसलेट आवडलं बघ, मलाच घाला वाटते हातात छान. तर हो का तर अशा प्रकारे मी खरेदी केली.
हे लय काळं काळं
पोरींनी काय त्यांच्या मनावरचं खाऊन पिऊन आलो पोटभर, एन्जॉय जीवनाचा. काय येते मेल्यावर संग खाऊन पिऊन ऐश करून राहून. आता मी आज खरेदी केली पण आता उद्या पण जाणार खरेदी करायला. तुम्हाला जर गेले वेळ भेटलाच तर तुम्हाला उरूस पण दाखवते तिथला.
छान. हे काढलं पण आईने काही ड्रेस निघाय.
मग आता काय काल मोठा होता त्याच्यावर आज मोठा होता जास्त, आता उद्या कमी राहणार.
ए I विठ्ठल रुक्मिणीची रुक्मिणीची मूर्ती.
कमी म्हणजे
शंभर रुपयाला म्हणलं.
तेवढी गर्दी नसणार आता उद्याच्याला, जरा कमी
नाही, एकशे वीसला म्हणले होते, शंभरला पण.
महिला किती शोभा आलाय.
असणार. तर असं मी आणलेलं आहे बघा. तर काही कसा वाटला तुम्हाला खरेदी बाजार, जत्रा, उरूस म्हणजे कोणत्या देवाचं तुम्हाला सांगते, जगनाडे महाराज, जगनाडे महाराज उरूस होता त्यांचा, तेली समाजाचा,
तसं नाही घालायचं तिथे. तेल तेली समाजाचं आहे.
आता तू हे बघा चेन
तेली समाजाचा उरूस इतका भारी, इतका भारी, सात दिवसापासून चालू असते बघा, रात पाट पारायण असतं ते.
हे का फक्त दहा.
इतकं देवाची भक्ती करतात, ते भक्ती करणाऱ्याची श्रद्धा किती असते त्यांची, ते आता मला कळून चुकलं आहे की किती रात पाट त्यांना थंडी वारा काही नाही, त्यांना देवाचं स्मरण त्याच्यातच सगळं आलं त्यांना. तर आम्हाला घरात बसल्या बसल्या थंडी वाजते, पण त्यांना मंदिरात जाऊन पाट आंघोळ्या करायच्या, पारायणाला बसायचं, भजनं कीर्तनं सगळं चालू होतं.
ते पण थंड पाण्याने,
तर आम्ही शेवटच्या दिवशी पाया पडून आलो, चांगलं बरं वाटलं, मस्त फिरला, एन्जॉय केला, खाल्लं पिलं आणि घरी पण घेऊन आलं.
ते पण थंड पाण्याने.
आता भेळ बीळ काय तुम्हाला ते तुम्हाला दाखवायचा आता व्हिडिओ, लई गर्दी, लई बसायला जागा नाही आणि गोंधळात काहीच व्हिडिओ निघणार नव्हता, नुसता कालवा आणि गोंधळच होता तिथं. त्याच्यामुळं मला काय व्हिडिओ आता उद्याच्याला कमी गर्दी झाली की मी नक्की व्हिडिओ बनवून आणते. तर कसा वाटला उरूस आमच्या इथला तर नक्की सांगायला विसरायचं नाही. बायकर मामा, कसा वाटला उरूस?
छान वाटला, मस्त.
माझ्या आईचीच इच्छा होती बरं का, लई लय म्हणजे ती म्हणती तुमच्या गावचा उरूस कसा हाय, मला बघायचंच हाय.
हं. हं.
बघा चालता येत नाही तरी मग हो का ते काय म्हणते ती, ज्या माणसाला काय इच्छा मनातून नसती ना तर ती नाचता येईना अंगण वाकडं म्हणते, तेडं म्हणते ते.
<laughs> आली, गेली जत्रा.
पण माझ्या आईला इच्छा म चालता येत नाही तरी पण जायची कसरत इच्छा मनाभावापासून असलं ना ती देव बी त्याला बोलवतो बरं का.
हं.
आज तुम्हाला हे कानातलं द्या ना.
तिला चालता येत नाही, इथून एवढं चाललं की लगेच दम
जरा शांत बस.
हे काय हे
लागतो, बसतो. पण चार पाच जागी बसून तरी पण का होईना माझी आई तिथून बघून.
दर्शन करून आले.
हां काय बाई मी व्हिडिओ काढते, तू पोट खाजवायला
हे कोणाचं? आता हे कोणाचं फेवरेट?
नाही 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 काय
लागलीच असं का गं माय, आता गं बाई.
सोन्याचं.
संपले वाटले ग.
हां तर कसा वाटला व्हिडिओ जरा
First class,
कोणतं मॅचिंग होतंय मला?
सांगा.
first class.
आता तुला तर काय जास्त फिरायला भेटलं नाही, पण एका गर्दीमुळं एका ठिकाणी बसून खायला दिलं थोडंफार,
हे तर मला आवडत पण नाही, ते तिच्यामुळे घेतलंय मी. लयच मोठं दिसायलंय.
जाऊ द्या, द्या मला.
तिला काय खात नाही.
हिनलं की बघितलं यात्रा फित्रा समधी.
सोन्याचं सोडून घालतात का डुप्लिकेट?
हां कुठलं तुला बघायचीच म्हणली तुमच्या गावच्या उरूस.
त्यात किती होईल? झाले ना.
आता माझ्या गावचा उरूस मे महिन्यात राहतोय, तर आता इकडचा उरूस
आहो हे किती छोट आहे बघा.
जेव्हा मोठी होशील तेव्हा सातवीला गेल्यावर घाल.
ह्या ह्याच्यात राहते मे महिन्यात किंवा कोणत्या महिन्यात राहते इथं मला माहीत नाही, मे का जूनमध्ये,
ब्रेसलेट द्या. अगं माझं इथं ब्रेसलेट
शिवरात्रीच्या महिन्यात मग.
मे का जूनमध्ये काहीतरी राहतं इथलं.
चल तिकडल्या घरात.
हं.
पण सुदुमऱ्यातला हे आता होता उरूस.
येऊ का मी पण?
आता गेल्या वर्षी भरपूर पाऊस असल्यामुळं इतका पाऊस लागून राहिला होता गेल्या वर्षी की काहीच उरसाची चवच राहिली नाही. लय बेकार परिस्थिती झाली होती. हे असले गिरायका लोक कितीतरी येऊन त्यांचं फार नुकसान झालं, भिजून पार धडा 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 पाऊस होता.
आई, उद्या माझं गाईड येणार आहे. आज तू उद्या माझं गाईड येणार.
तीन दिवस पाऊस जत्रा असते उरूस, पण तीन दिवस
आज तू उद्या माझं गाईड येणार आहे.
शांत बस ग जरा.
लगोपाठ पाऊस, चिखल धुमाकूळ सळ घातलेला होता गेल्या वर्षी. तर आज निवांत छान वाट वातावरण मस्त, तेवढं काय थंडी वाजली नाही काय नाही, आणि पाऊस वारा नाही ना काय नाही, इतकं भारी एन्जॉय झाला की बघून प्रसन्न मन वाटलं.
झालं का तुझं? किती घाणेरडा प्रकार.
आणि हिंडलो फिरलो चौकड, जीवनाचा आनंद घेतला, फार समाधान वाटलं. तर कसं वाटलं आमचा बाजार खरेदी तर तुम्ही मला सांगू शकता.
अगं राहिलं की थांब.
आणि एक दुसरं मेन महत्त्वाचं राहिलं
बरं झालं.
आतवर
तुम्हाला दाखवायचं, हो का हे ही मेन, हो का ही
तुला वाटते का काळं बघ.
माझ्याकडे पण काळ आहे. हाय त्याला पण दिलं तर हाय सेम तसं.
हो का ही ही खरेदी केली.
असलंच
ही मेन महत्त्वाची खरेदी होती पांढऱ्या साडीवर ते घालायला.
केवढ्या केवढ्याला
तर ही
हे अडीचशे अडीचशे नाही साडी
मॅचिंग आहे का साडी असली?
माझ्यासाठी नाही
साडी नाही
साडीवर मॅचिंग झाली.
पण मुलीसाठी केलेली आहे बघा खरेदी
पण मला आवडले म्हणून घेतले म्हणून.
हे बी लय भारी आहे.
ही. खूप छान, खूप
ती पांढऱ्या साडीवर घालायला
हा, लय भारी.
सुंदर, एकदम
ऐकतच कशी येऊ लागते का इथं?
शिवायला महाग आहे बाबा.
बरं. लय की लय महाग.
लय महाग शिवायला पण का असं आयतं घेतलेलं परवडतंय बघा, शिवून आयतं इतकं भारी फर्स्ट क्लास एकदम.
हं, कपडा बी छान. होय ग, केवढ्याला?
आणि हो का ही हे झालं का
ती दीडशे.
हं.
हे, आणि हो का ही पण, हे पण
हे फुग्याच्या बाहेरचे हे अडीचशे.
हं.
हो का हे फुग्याच्या बाह्या आता नवीन निघले ना ते फुगा.
कपडा लय भारी आहे.
कपडा चांगला आहे म्हणून घेतलाय मी.
हं.
असलं तरी घेईन कधी
तर हो का हे एकदम भारी ब्लाऊज
हं.
घड्याळ आणलं बघा.
कोण
ह्याच्यावर मेहंदी कलरचा पण मॅचिंग होतं.
हे बघ बरं. हे बघ, परवानगी घेतली मला.
छान आहे,
हां.
हो का बघा हे असं छान
मस्त घालायचं डायरेक्ट, किती
हं.
तुमचं मला द्या म्हणते आणि
पण जाड असू दे.
असं ब्लाऊज
बरं.
हाय माझ्याकडे असलं पांढरे एक आहे, काळे एक आहे.
छान मस्त घेतलं आहे.
हं.
तर कशा वाटल्या खरेद्या तर नक्की सांगू शकता. आणि हो का ही ही माझ्या आईला जे ब्लाऊज घेतला ही आता ती कुळ ही
माझ्या आईला. हं.
अरे लहान मुलांचं म्हणजे चालू घड्याळ आहे ती का मिची मिची नाही.
ही ब्लाऊज का हे नाही का ते आता किती बी जाड असलं पातळ असलं
गेले वेळ.
आता हे बघा मी काय घेतलं.
तरी ब्लाऊज येतं ही. तरी
नायलनचा
हे का
अशा हेच घेतलेलं आहे,
नायलनचा कपडा आहे. हं.
आई, आणि हे पण
नायलनचा कपडा आहे.
हं.
दाखव ना.
ही माझ्या आईसाठी कोणत्या बी साडीवर मॅचिंग. आता शिवत बसून काय फायदा नाही, ती शिवायला बाया लई टाइमपास करायला भाव खायला लागल्यात लईच. म्हणून काय आयताळच आणून घालायचं आणि तुम्ही पण घालत जात आहे, शिवत बसू नका.
गपकी वाजू नको, भिकारी लोक वाजवतात.
शिवून बाया देना त्या उगं भिकाऱ्यावानी सारखं सतरादा जावा सतरादा या. ही काळे पांढरे असते कोणत्या बी साड्यावर मॅचिंग होते ते तर घेऊ शकता तुम्ही पण. अशा आम्ही पण घेतले आणि हो काय अशी अशी खरेदी केलेली आहे.
चांगलं बोलायला लय झाली स्पष्ट. हं.
तर तुम्ही
ह्याच्यावर तीन साड्या मॅचिंग होतात, एक दोन तीन.
हं.
तीन साड्या मॅचिंग होत्या त्याच्यावर. त्या पांढऱ्यावर जयंतीला आता एप्रिल
आणि हे पण
हं.
महिन्यात जयंतीला पांढऱ्या साडीवरती मॅचिंग होणार.
पांढरी.
पण ही ब्लाऊज घेतली ती माझ्यासाठी एक बी नाही आहे त्यातला. आता मी बघू उद्याच्याला अशी तर घेणार एखादं नवीन, म्हणजे सगळ्या साड्यावर कोणत्या पण मॅचिंग होण्यासाठी.
आई, आणि हे पण दाखव ना.
तसं काय मला आहे त्या बरं का साड्या बिड्या आहे त्या भरपूर साड्या ब्लाऊज आहे, पण वाटते आपल्याला अजून नवीन नवीन घ्यावं.
हे आहे.
तर तरी मी घेत नाही, माझ्या मुलीच मला साड्या घेतात.
फॅशन करू वाटतंय. हं. हं.
हे मुलगी घेतली की ते, ते मुलगी घेतली की हे.
आई हे दाखव ना.
हा बघ, अजून काय आहे?
आणि हे राहिलं की मेन महत्वाचं येऊ का हे,
सगळ्यात मेन महत्वाचं इथे.
हम्म. काय ग?
येऊ का हे, ती खरेदी मेन महत्वाची होती.
बाई, आणली की
हो का, हो का, नातीला
सगळ्यात महत्वाचं सत्तर रुपयाला
बाई.
किचन किचन
नातीला माझ्या किचन काय सर दप्तराला ही मेन महत्वाचं होतं, हे आणलं. ही हिची जिद्द लय दिवसापासून म्हणत होती मला पाहिजे, मला हे आण, मला ते
मला हे लय इच्छा होती, पण फेम मध्ये पाहिजे, सेमच असं.
तिकडे लाव.
आण, ते आणलं.
टक टक. ओय आई, आई ते बघ वर.
अजून एक दुसरा
सगळ्यात महत्वाचं सत्तर
हो का
हां हां
रुपये.
हो का हो का हे सात घोड्याचा
घोडे रेस तिकडं लाव आता.
तिकडल्या घरातला
फोटो घरात
हां काय
हे
असावं म्हणतात ते,
तिकडे लाव त्या घरात.
हे तिकडल्याच घरात लावायचं, पण याला इथं फाटलंय थोडं.
तर ही आणलाय बाबा घोड्याचा,
कसं फाटलं ग?
नाही, याला फेम चिकट टेप लावा लागल.
घोड्यासारखं चप्पल पाट उठून कामधंदा करीत हिंडायचं,
हां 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 तिथं लाव.
ती पण मीच आणलेलं आहे.
चप्पल बनायचं, त्यासाठी
खरं
हा.
घोड्याचे फोटो घरामध्ये लावायचे.
बाई, बालाच्यात
आतून साधा आहे.
आळसपणा दूर होतो,
आणि एक एवढा फोटो.
बालाच्यात बी आहे बघ.
तात्पर्य.
अय आणि
ती कर बानी
हां, हो का, ही एक किचन आहे बरं का ही.
आई
नेमानं उद्या म्हणजे
हो काय,
आई आणि दुसरं किचन पप्पाने ना हे केलंय.
पिंक हिने घेतले सेम तुझ्यासारखंच आहे.
हां, अजून एक आहे दुसरं, पण
निळा कलर घेतला खरं दीदीच्या शर्टासारखा.
घेतली.
आता ते ते लावलं कशाला तर.
तिच्यासाठी एकच घेतलं तिला.
असे किचन बिचन बरीच खरेदी केलेली आहे.
तिला मी येताना एक थम्सअपची बॉटल दिली.
तर बरं वाट असं वाटला तुम्ही नक्की सांगू शकता.
हम्म, हम्म. कुठं ठेवलंय की माय?
उरूस आमचा कसा वाटला काय नाही तर तुम्हाला उद्या दाखवते.
दुसरं घातलं बाजार.
लय भारी उरूस, पहिल्यांदाच पहिलाच उरूस असतो ते, म्हणजे सगळ्या गावगावच्या उरसाच्या अगोदर पहिला बारच तिथला उरूस येतो, त्याच्यामुळं भरपूर गर्दी, भरपूर गर्दी.
सोन्याचं कुठं ठेवले? गळ्यातली मणी, मंगळसूत्र, कानातलं टापस ठेवले. केवढ्याची आहे साडी?
चला तर कसं वाटला उरूस? छान छान मी साडी भारी भारी साडी घातली होती मी आज, पण
एक हजार.
हम्म.
व्हिडिओ काय काढता नाही आला या साडीवर.
हम्म.
कसं वाटला उरूस ते आम्हाला नक्की सांगा, नक्की. Bye bye.
नाही बी घेऊन दे, घेऊन दे अशी देते.